श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा संदेश भक्तांना धीर आणि आधार देतो. जीवनातील कोणत्याही संकटाला सामोरे जाताना श्रद्धा आणि आत्मविश्वास बाळगावा, कारण महाराजांनी आपल्याला नेहमीचा हात दिला आहे. महाराज म्हणतात, श्रद्धा आणि सबुरी ठेवा. जीवनात कोणतीही गोष्ट साध्य करण्यासाठी श्रद्धा आणि धीर गरजेचे असणे महत्त्वाचे आहे. योग्य वेळ आल्यावर सर्व काही आपल्याला मिळेल यावर विश्वास ठेवा. द्वेष आणि अहंकार दूर ठेवा. देवांनी नेहमी प्रेम आणि सहनशीलतेचा संदेश दिला आहे. दुसऱ्यांबद्दल द्वेष न करता त्यांच्यावर प्रेम करा. अहंकार बाजूला ठेवून नम्र राहा, सेवा करा आणि पुण्य कमवा. त्यांनी नेहमी समाजसेवेचा आणि गरजूंच्या मदतीचा संदेश दिला आहे. आपल्या कृत्यांनी इतरांचे जीवन सुखी करा, त्यामुळेच आपल्यालाही समाधान लाभेल. साधेपणा आणि सच्चेपणा जोपासा. देवाने नेहमीच साध्या आणि प्रामाणिक जीवनाची महती सांगितली आहे. आडंबर, दिखावा आणि कपट टाळून सच्च्या श्रद्धेने वागावे. धैर्य धर आणि काम करत राहा. त्यांनी नेहमी कर्माचा मार्ग स्वीकारण्याचा संदेश दिला आहे. निष्काळजीपणा टाळा आणि सतत मेहनत करत राहा. मित्रांनो, महाराजांची आपण एका गरीब शेतकऱ्यांची कथा पाहणार आहोत. एका गरीब शेतकऱ्यांची कथा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे परिवर्तन झाल्याची लोककथांमध्ये अतिशय भावस्पर्शी पद्धतीने सांगितली आहे. एका खेड्यात एक गरीब शेतकरी राहायचा. त्याच्याकडे थोडीशी जमीन होती, पण ती पिकवण्यासाठी लागणारा पैसा त्याच्याकडे नव्हता. सततची दुष्काळी परिस्थिती, कर्जाचा बोजा आणि कौटुंबिक जबाबदाऱ्या यामुळे तो खूप निराश झाला होता. काही दिवसांनी त्याला गावातील एका व्यक्तींकडून श्री स्वामी समर्थ महाराजांविषयी ऐकायला मिळाले. त्या व्यक्तीने त्याला सांगितले, स्वामी समर्थ हे अद्भुत शक्ती असलेले संत आहेत. त्यांच्या शरण गेल्यास तर तुझं सगळं दुःख दूर होईल. गरीब शेतकऱ्याला थोडा विश्वास वाटला आणि त्याने अखेर अक्कलकोटमध्ये येण्याचा, स्वामी समर्थांचे दर्शन घेण्याचा निश्चय केला. स्वामी समर्थांच्या समाधीस्थानी पोहोचल्यावर तो रडत रडत त्यांच्या समोर आपली व्यथा मांडू लागला. त्याने आपल्या गरिबीचे आणि कर्जाच्या बोजाचे वर्णन केले. स्वामी समर्थ हसत त्याच्याकडे पाहिले आणि म्हणाले, तू चिंताच करू नकोस. उद्यापासून तुझ्या शेतात कामाला जा. देवाची कृपा तुझ्यावर होणार आहे. तो शेतकरी घरी परतला आणि स्वामींच्या आदेशानुसार पुन्हा कामाला लागला. काही दिवसांतच त्याच्या जमिनीवर भरपूर पीक आले. बाजारात ते विकून त्याला चांगला नफा मिळाला आणि हळूहळू त्याने कर्जही फेडले. स्वामी समर्थांच्या कृपेने त्यांचा संसार सुखी झाला. ही कथा आपल्याला शिकवते की श्रद्धा आणि प्रयत्न त्यांच्या जोडीने सर्व अडचणींवर मात करता येते. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे त्या शेतकऱ्याला केवळ आर्थिक मदतच नाही, तर मानसिक आधारही मिळाला, जो त्याच्या यशासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरला. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ महाराज माझी माऊली आहेत, माझी आई आहेत असं टाईप करा. देव म्हणतात, सुखाचा हव्यास हा सर्वांनाच असतो, म्हणून कोणाचं तरी बघून तशाच गोष्टी आपल्याला हव्यात म्हणून आहे ते सुख टाकून स्वतःच्या नशिबाला दोष देत जगण्यापेक्षा आपल्याकडे जे आहे त्यातच समाधान मानून जगलं तर आपलं जगणं अधिक समृद्ध होणार नाही का? एक छानसं उदाहरण इथे देत म्हणतात, नेहमी पायी जाणाऱ्या माणसाने एखाद्याला सायकल चालवताना पाहिलं तर त्याला त्या व्यक्तीचा हेवा वाटतो. आपल्याकडेही अशी एखादी सायकल असावी असं त्याला वाटतं. पण त्याच वेळी सायकल असलेली व्यक्ती दुचाकी असलेल्या व्यक्तीला पाहतो आणि हेवा करते. दुचाकीवाली व्यक्ती चार चाकी असलेल्या व्यक्तीचा. पण या सगळ्यात आपण नेहमी आपल्यापेक्षा उत्तम परिस्थिती असलेल्या व्यक्तीचीच स्वतःशी तुलना करतो. कधीतरी खालच्या स्तरावर जाऊन बघा, मग तुम्हाला लक्षात येईल की आपण त्या मानाने कितीतरी नशीबवान आहोत. आज आपण न आवडणाऱ्या गोष्टी अनेक आहेत, थोडे दिवस वापरून फेकून देतो. कितीतरी टन अन्न रोज वाया घालवतो. आपल्याला मिळतंय म्हणून आपल्याला त्याचं फार काही वाटत नाही, पण त्यात सर्व गोष्टी मिळाव्यात म्हणून कितीतरी जण रोज ते स्वप्न पाहत असतात. सांगायचा मुद्दा एवढाच की आपल्याकडे जे आहे त्यातच समाधान मानणं महत्त्वाचं आहे. अधिक मिळवण्यापेक्षा प्रयत्न जरूर करा, पण मिळालं नाही तर नाराज होऊ नका.
तसं हे थोडं कठीण काम आहे, कारण दिल है की मानता नाही. पण ही गोष्ट ज्याला समजली त्यांच्यासारखी सुखी माणूस तोच आहे. देव म्हणतात, जेव्हा कोणी आंब्याचे झाड लावतो त्या झाडाला फळे लागतात. येथे कदाचित त्या लावणाऱ्या माणसाने त्याची फळे खाल्लेली देखील नसतील आणि कदाचित खाल्ली देखील असतील, मात्र त्यांनी एक चांगले काम नक्की केले आहे. ते मधुर आंब्याचे झाड पुढील पिढीसाठी कोणत्याही कर्माची फळाची अपेक्षा न करता लावले आहे. परंतु ज्याने त्या जागी कोणते तरी काटेरी झाड लावले असेल तर त्यामुळे तुम्हाला त्याला किंवा येणाऱ्या पिढीला काटेच मिळाले असते. ते सतत त्यांना टोचत राहिले असते. म्हणजेच तुम्ही जसे रुजवता फळही त्याच प्रकारे मिळते. मित्रांनो, तुम्ही अजूनही आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. देव म्हणतात, जीवनात त्याच गोष्टी करण्यात मजा आहे जे करताना लोक म्हणतात की हे तुला कधी जमणार नाही, आणि जेव्हा आपण ते करतो, आपण यशस्वी होतो, तेव्हा तीच लोक तुमच्याकडे बघून नेहमी या विचारात असतात की हा मागे कसा येईल, आणि तुम्हाला मागे खेचण्यासाठी ते अतोनात प्रयत्न करतात. आयुष्यात खूप संकटे येतात, तुम्ही खंबीर व्हा. समजून जायचं की आम्ही तुम्हाला सांभाळून घेतलं आहे. विचारांवर लक्ष ठेवा, शब्दांवर लक्ष ठेवा, हे तुम्ही संधीवर लक्ष ठेवा. आपले चरित्र घडवतात आणि चरित्रावर लक्ष ठेवा, ते आपलं भाग्य घडवतात. देव म्हणतो, नकारात्मकता मनात धरणे सोडा, तुम्ही नेहमी सकारात्मक राहा अशी देवाची इच्छा आहे. तसे तुम्ही धाडसी आणि धैर्यवान व्हावे अशी सुद्धा त्यांची इच्छा आहे. बाळा, देव म्हणतो की कोणत्याही गोष्टींबद्दल चिंताग्रस्त होऊ नका, परंतु प्रत्येक परिस्थितीत धन्यवाद आणि प्रार्थना करून संकटमुक्त व्हा. तुझ्याही आयुष्यात चमत्कार होणार आहे. देव सांगतात, तुमच्या आर्थिक परिस्थितीमध्ये, नातेसंबंधामध्ये, करिअरमध्ये आणि तुमच्या कुटुंबांमध्ये एक सकारात्मक बदल होणार आहे.
स्वामी म्हणतात, जो माणूस हा व्हिडिओ पूर्ण बघणार तो भाग्यवान ठरणार. स्वामी म्हणतात, तुम्ही मला इतरत्र शोधू नका, मी स्वतः तुमच्या जवळ येईल. त्यासाठी तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून मला भेटाल. या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.